नमस्कार, मी मुक्ताई पवार माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता मुलींच्या शिक्षणासाठी महाराष्ट्र शासन इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण या विभागाअंतर्गत एक सुवर्ण संधी मुलींच्या शिक्षणासाठी आलेली आहे. मॅट्रिक पास झाल्यानंतर, दहावी पास झाल्यानंतर मुलींच्या शिक्षणासाठी आता कुठल्याच प्रकारची फीस आकारली जाणार नाही. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जर मुली आपल्या अर्ज घेत अर्ज दाखल करत असतील, त्या ठिकाणी प्रवेश घेत असतील, तर अशा मुलींना आता कुठल्याही प्रकारची एकही रुपयाची फीस लागणार नाही. निशुल्क त्या निशुल्क अशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. तर मग महाराष्ट्र शासनाच्या या इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण विभागाअंतर्गत आलेला जी आर जो आहे की O B C, S E B C, E W S अशा आणि इतर सर्व इतर मागासवर्ग आणि सर्व असणाऱ्या कॅटेगरीसाठी हा जी आर महत्त्वाचा आहे. मुलींना दहावी पास झाल्यानंतर पुढचं शिक्षण घेत असताना व्यावसायिक शिक्षणासाठी अभ्यासक्रमासाठी त्यांना प्रवेश घेत असताना आता या ठिकाणी फीस आकारली जाणार नाही, त्यांना निशुल्क त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे. तो जी आर मी माझ्या या व्हिडिओसोबत शेवटी जोडणार आहे. तर अशा प्रत्येक गरजू मुलींना ज्या शिक्षणा पैशाअभावी शिक्षण सोडत असतील तर अशा मुलींपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा आणि त्यांना पुढचं शिक्षण घेण्याची सुवर्ण संधी आपल्या माध्यमातून मिळवून द्या. आणि तो जी आर मी या व्हिडिओच्या शेवटी जोडणार आहे. जर कोणी तुम्हाला ॲडमिशन देत नसेल किंवा काही पैशाची मागणी करत असेल तर त्यांना हा जी आर नक्कीच दाखवा, याबद्दल त्यांच्याशी बोलणं करा किंवा त्यांना या जी आरबद्दल माहिती सांगा, तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी ॲडमिशन मिळून जाईल. तो जी आर मी या व्हिडिओच्या शेवटी जोडणार आहे. धन्यवाद.
तू जो बढ़ ले आगे ओ यारा, है जहां तेरा ही आशियां, मंजिल है ये सामने तेरे, संग ये ले चल तू दुनिया। तू जो।